नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बागलाण विधानसभा मतदारसंघात कोण होणार शिलेदार? बागलाण तालुक्यातील बागलाण विधानसभा 2024 मतदारसंघातील तताणी व केळझर या गावांमध्ये तरुण मंडळी, ग्रामस्थ, महिला, बुजुर्ग यांचा चांगला प्रतिसाद दिसत होता. सायंकाळी मिळालेल्या माहितीनुसार तताणी गावाचे 893 पैकी 727 म्हणजे 81.41% मतदान, तसेच केळझर 1253 पैकी 968 म्हणजे 77.25% सकाळी 7 वाजेपासून तर सायंकाळी 6 वाजेपर्यंत गटांमध्ये मतदानाचा ग्रामस्थांनी, महिलांनी कौल हक बजावला. निवडणूक आयोगाकडून मतदान केंद्रात मोबाईल नेण्यावर बंदी घालण्यात आली. मतदान केंद्राजवळ कोणत्याही प्रकारचे प्रचार चिन्ह दिसून आले नाही. कोणत्याही नियमाचे उल्लंघन झाले नाही. उल्लंघन केल्यास कारवाई करण्याचा इशाराही निवडणूक आयोगाने दिला होता. तसेच पोलीस प्रशासन दिवसभरातून खूप चांगल्या पद्धतीने सज्ज होते. इंडिया न्यूज 28 साठी लक्ष्मण चौरे यांचा ग्राउंड रिपोर्ट.